स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. ऑफर ऑफर ऑफर, भरपूर ताईंनी ह्या ऑफरचा खूप लाभ घेतलेला आहे. दीड हजार कुंचम आपण या महाशिवरात्रीच्या ऑफरमध्ये सगळ्यांना दिलेले आहे. त्यामुळे सगळ्यांचे खूप खूप मनपूर्वक धन्यवाद इतका सुंदर प्रतिसाद दिल्याबद्दल. आणि त्याचमुळे व्हिडिओ कंटिन्यू येणं बंद झालं, पण आता मी व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर देणार आहे, कारण कारण व्हिडिओ जर का आले तर तुम्हाला माहिती पडते की कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्याकडे नवीन आलेल्या आहेत आणि कोणत्या नाही. पण काय होतं ना, एवढ्या ताईंच्या ऑर्डर्स असल्यामुळे आपल्याकडे वेळ वेळेची कमतरता असल्यामुळे मला व्हिडिओ करून तुम्हाला देणं थोडं अवघड होऊन जातं, पण हरकत नाही. सगळ्या गोष्टी तुम्हाला मी आज सुंदर सांगणार आहे. बघा, आपली महाशिवरात्रीची जी ऑफर होती ती अजूनही तुम्ही घेऊ शकता. सव्वीस तारखेला आपली महाशिवरात्र आहे आणि त्यामुळे अगदी पंचवीस तारखेपर्यंत सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. कारण पुण्यातल्या पुण्यात, मुंबईच्या मुंबईमध्ये, नाशिकमध्ये, कोल्हापूरमध्ये, त्यातल्या त्यात संभाजीनगरमध्ये तुम्ही एका दिवसात पार्सल मागवू शकता. आपण जे कुरिअर वापरतो किंवा आपण जे कुरिअरची सेवा देतो त्याने एक ते दोन दिवसात कुरिअर जे आहे ते नक्कीच जातं. आज आहे शुक्रवार. शुक्रवारच्या दिवशी तुम्ही शुभ मुहूर्तावर, आजच्या शुभ मुहूर्तावर धनलक्ष्मी कुंचम नऊशे नव्याण्णव रुपयाचा सेट सुद्धा तुम्ही जो आहे तो घेऊ शकता. मी तुम्हाला एवढीच विनंती करेल की बाकीच्या गोष्टींकडे लक्ष देत बसू नका. फक्त आणि फक्त तुम्ही जो काही विचार करताय ना की ताई मी आज घेईल, उद्या घेईल, नंतर घेईल, हा विचार सोडून द्या. कारण योग आलेला असतो आणि तो त्या योगाचा जर का तुम्ही पुरेपूर फायदा जर घेतला नाही तर तुमच्या हातातनं संधी निघून जाते. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही आत्ता दिलेल्या वरती दिलेल्या नंबरवर पटापट आपली बुकिंग करून घ्या. आज मी तुम्हाला तीन प्रकारचे सेट आपल्याकडे अवेलेबल आहे ते दाखवणार आहे. तीन प्रकारचे सेट आपल्याकडे अवेलेबल भरपूर ताई घेत असतात, भरपूर ताईंच्या ऑर्डर्स आलेल्या आहेत, अजूनही डिस्पॅच चालू आहे. त्यामुळे सगळ्यांना इन्स्टंट सर्व्हिस मिळते हे शंभर टक्के. फक्त स्पीड पोस्टाच्यासाठी तीन ते चार दिवस लागतात आणि अगदीच लांबचं असेल तर थोडे अजून एखादा दिवस जास्ती लागतो, पण तरीसुद्धा स्पीड पोस्टामुळे आपण लवकरात लवकर तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. सगळ्यात महत्त्वाचं बघा, नऊशे नव्याण्णवचं जे आहे त्याच्यासाठी भरपूर ताई, म्हणूनच म्हटलं मी हजार ते दीड हजार आपले पार्सल गेलेले आहेत, ज्यामध्ये नऊशे नव्याण्णवचे कुंचम सेट खूप गेलेले आहेत. आता काय होतं, बऱ्याच ताईंना फायनान्शियल कंडिशन्समुळे किंवा ह्या गोष्टीमुळे ह्या कुंचम सेवेचं ते सेवा त्यांच्याकडे घेतात आणि त्यामुळे त्यांना जर का परवडत नाही तर त्यांना नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये खूप सुंदर पद्धतीने हे पटून जातं, परवडून जातं आणि सेवा करण्यासाठी ते तत्पर राहतात. त्यामुळे बघा, आज मी तीन सेट तुमच्यासाठी आणलेले आहेत. एक आहे संपूर्ण सेट, सॉरी एक आहे आत्ता नऊशे नव्याण्णवचा सेट, एक आहे हा फुल सेट जो फुल सेट असणार आहे आणि एक आहे हा संपूर्ण सेट. ठीक आहे, तीन सेट आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यामध्ये एक नऊशे नव्याण्णवचा एक फुल सेट आणि एक संपूर्ण सेट. आता फुल सेट आणि संपूर्ण सेटमध्ये काय फरक आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला जर का आत्ता आर्थिक अडचणीतनं तुम्ही जात असाल, कर्जमुक्तीसाठी तुम्ही जर का सेवा बघत असाल, तुम्हाला आयुष्यात भरभराट हवी आहे, पैशापासून तुम्हाला सु म्हणजे जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्यातून सुटका हवी आहे, तुम्हाला असं वाटतं ताई माझ्याकडे फायनान्शियल प्रॉब्लेम्स खूप आहेत, मी तुम्हाला सांगेल तुम्ही आत्ताच्या आत्ता नऊशे नव्याण्णवचा कुंचम सेट बुक करा. कारण नऊशे नव्याण्णवचा कुंचम सेट जो आहे त्यामध्ये बाकीचं साहित्य असेल नसेल, बाकीचं कुठल्या गोष्टी आहे नाही आहे, त्यापेक्षा कुंचम आहे, कुंचम खूप महत्त्वाचं आहे, कुंचम पात्र खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे त्याच्याकडे लक्ष द्या.
ठीक आहे. तर तुम्हाला मी आता नऊशे नव्याण्णवचा कुंचम सेटमध्ये नक्की काय काय मिळणार आहे ते सांगते. बघा, अशी सुंदर पॅकेजिंग तुम्हाला कोणीच देणार नाही, कारण आपल्याकडे जेव्हा आपण आपल्याकडे जे पार्सल आपण पाठवतो त्यामुळे तुमची वस्तू तुम्हाला व्यवस्थित मिळावी, प्लस यानंतर तुम्ही व्यवस्थित ठेवावी आणि सेवा करण्यासाठी परत वापरावं, त्यासाठी आपण छान असा बॉक्स देतो. त्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा आपलं सगळ्यात मेन जे आहे ते म्हणजे हे कुंचम तुम्हाला मिळणार आहे. बघा, असं प्रॉपर पॅकेजिंगमध्ये तुम्हाला हे कुंचम मिळतं. यामध्ये लक्ष्मी, गजांत लक्ष्मी, विष्णू चिन्ह सगळं असं आहे. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला ह्यामध्ये मिळणार आहे गोमती चक्र, गुंजा, कमळगट्टावी आणि कवडी, पिवळी कवडी. त्याचबरोबर तुम्हाला मिळणार आहे लाल कवडी, म्हणजे चार आणि पाच वस्तू. ठीक आहे. त्याचबरोबर तुम्हाला मिळणार आहे पितळी कॉइन्स आणि तुम्हाला मिळणार आहे सिल्वर आणि गोल्डन फुलं. ठीक आहे. हे सगळं झाल्यावर तुम्हाला छान अशी प्लेट मिळणार आहे, प्रॉपर पॅकेजिंग करून असणार आहे. त्यानंतर सुंदर असं पुस्तक सेवेसाठी मिळणार आहे. काय सेवा करायची आहे काय नाही यामध्ये व्यवस्थित तुम्हाला सांगितलेलं असणार आहे. तुम्ही मला नंतर सुद्धा विचारू शकता. सेवा करण्यासाठी आसनासाठी सुंदर असं वस्त्र आपण देत आहोत आणि कुंचम तर महत्त्वाचं आहेच. अशा पद्धतीने पूर्ण हा सेट तुम्हाला मिळतो. बघा, ह्या नऊशे नव्याण्णवचा सेट आहे ज्यामध्ये कुंचम आहे, वस्त्र आहे. बघा, एक, दोन, ठीक आहे, तीन, त्यानंतर चार, कवडी पाच, कॉईन आणि फुलं सहा, सात, आठ, ठीक आहे, आणि ह्यामध्ये चार, नऊ, दहा, अकरा, बारा अशा टोटल बारा वस्तू तुम्हाला पूर्ण साहित्य, फक्त साहित्य आणि कुंचम, प्लेट, वस्त्र, पुस्तक हे सगळं नऊशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला मिळतं. हा सगळा संपूर्ण जो नऊशे नव्याण्णव वाला सेट आहे हा लवकरात लवकर मागवून घ्या. आता तुम्हाला वाटतंय की नाही ताई मला ह्याच्याबरोबर बांगड्या आणि रत्न हवे आहेत, तर नक्कीच तुम्ही ह्याच्याबरोबर बांगड्या आणि रत्न घेऊ शकता. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही बांगड्या आणि रत्न ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. तुम्हाला हवं आहे तर ह्यामध्ये तुम्हाला बांगड्या आणि रत्न ॲड करता येईल. त्यामध्ये तुम्हाला अशी बांगड्यांची डबी येईल, ठीक आहे, आणि त्यानंतर अशी तुम्हाला रत्नाची डबी येईल. ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्ही एवढं सुद्धा घेऊ शकता. हे पण अगदी परवडण्यासारखं आहे, खूप जास्त हेवी नाही. ठीक आहे. हे सुद्धा म्हणजे हा दुसरा सेट झाला. शक्यतो चार सेट आपण बघूया, चार सेट आपले बनतात. तर हा एक सेट झाला ज्यामध्ये बांगड्या आणि रत्न पण आपण ॲड केले. ठीक आहे. आणि रत्न आणि बांगड्या टाकून तेवढं तुमच्याकडनं होत नाहीये तर नऊशे नव्याण्णव वाला पण चालेल. ठीक आहे. आणि ह्याचे पण अगदी मिनिमम चार्जेस आहेत, अजिबात जास्ती नाही, त्यामुळे तुम्ही हे पण ॲडिशनल घेऊ शकता. ठीक आहे. मग हा एक सेट झाला बांगड्या आणि रत्न टाकून, दुसरा दोस दोन म्हणजे दुसऱ्या टाईपचा सेट झाला. आता आपण तिसऱ्या टाईपचा सेट बघू, ज्याला फुल सेट आपण म्हणतो. फुल सेट, फुल सेटमध्ये तुम्हाला पोटलीमध्ये सगळं साहित्य मिळतं. त्यामध्ये तुम्हाला पोटली पण मिळते. ही पोटली पूजा झाल्यावर ते सामग्री जी आहे ती जी सामग्री आपण वापरतो किंवा ज्या काही वस्तू तुम्ही वापरता त्या सिद्ध होतात, म्हणून त्याला पोटलीत ठेवून तुम्हाला तुमच्या तिजोरीत त्या वस्तू ठेवायच्या असतात. म्हणजे हा संपूर्ण बॉक्स किंवा हा ही पोटलीसुद्धा तुम्ही तिजोरीत ठेवली तरीही चालण्यासारखं आहे, तर तुम्ही ते ठेवू शकता. त्यामध्ये संपूर्ण साहित्य ह्या तिजोरी ह्या पोटलीमध्ये असणार आहे, मिळणार आहे. लाल रंगाची, कधीही आपल्या तिजोरीत ठेवण्यासाठी जो वस्त्र असतं ते लाल रंगाचंच असावं, त्यामुळे लाल रंगाची पोटली तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर बघा यामध्ये तुम्हाला मिळणार आहे हे कुंचम. बर परत बघू शकता सुंदर असं कुंचम आहे ज्यावर गजांत लक्ष्मी आहे, लक्ष्मी आहे, विष्णू चिन्ह आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता ह्यामध्ये वस्त्र आहे, ठीक आहे, प्लेट आहे, पुस्तक आहे, बांगड्या आहे, रत्न आहे. आता ह्या पोटलीमध्ये अजून काय काय असणार आहे तुम्हाला दाखवते. पोटलीमध्ये जर का तुम्ही बघितलं तर तुम्हाला मिळणार आहे गोमती चक्र, गुंजा, कवडी, कमळगट्टा बी, या चार वस्तू तर असतातच, या चार वस्तू असणार आहे. मोती शंख त्यामध्ये ॲडिशनल आहे. मोती शंख सुद्धा भगवान विष्णूंना प्रिय आहे म्हणून मोती शंख आपण इथे पूजणार आहोत. मोती शंख सुद्धा या पूजेसाठी खूप गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक्स्ट्रा मिळणार आहे यामध्ये लघु नारळ, पाच लघु नारळ तुम्हाला मिळणार आहे. लघु नारळ सुद्धा माता लक्ष्मीच्या सेवेसाठी श्रीफळ ज्याला म्हणतात, त्यामुळे छोटे लघु नारळ, छोटे म्हणजे लघु नारळ, लघु म्हणजे छोटेच नारळ तुम्हाला पाच मिळणार आहे पूजेसाठी. या एक्स्ट्रा वस्तू आहे फुल सेटमध्ये. त्यानंतर पोवळा मिळणार आहे, सुंदर असा मोठा पोवळा आहे बघा, सुंदर असा लाल रंगाचा मोठा पोवळा तुम्हाला मिळणार आहे. त्याचनंतर पितळी कॉइन्स ज्यामध्ये लक्ष्मी, गणपती आणि श्रीयंत्र आहे, फुलं आहेत सिल्वर आणि गोल्डन प्लेटेड, आणि त्याचबरोबर मोती सुद्धा आहे. मोती ह्यातच टाकला गेला, मोती वेगळा आपण पॅकेटमध्ये टाकू टाकून देतो. तर मोती ह्याच्यामध्ये बघा एक तुम्हाला मोती पण मिळतो, मोती आणि पोवळा वेगळा वेगळा झाला. मग ह्या एक्स्ट्रा वस्तू असतात ज्या तुम्हाला मिळतात. आणि ही पोटली, ह्या पोटलीमध्ये सगळ्या गोष्टी यामध्ये टाकतात. आता ह्यामध्ये लाल कवडी, अं, लाल कवडी नाही आहे ह्याच्यामध्ये, अजून एक लाल कवडी पण हा आहे याच्या आत आहे, हे बघा ह्याच्यामध्ये लाल कवडी सुद्धा येते, लाल कवडी पण ह्यामध्ये ॲडेड असते. तर अशी सुंदर पोटलीमध्ये तुम्हाला सगळ्या अठरा एकोणीस वस्तू, सतरा अठरा वस्तू ज्या आहेत टोटल तुम्हाला मिळतं. आणि हा झाला तुमचा फुल सेट ज्यामध्ये कुंचम घालून तुम्हाला, म्हणजे आता ह्याच्यामध्ये फक्त राहिलं काय तर कुंचम, तर हे टाकलं तर मोती, लघु नारळ, मोती शंख, पोवळा या सगळ्या वस्तू तुम्हाला ह्यामध्ये फुल सेटमध्ये मिळतात. हा झाला तिसऱ्या नंबरचा सेट, म्हणजे तीन नंबरचा, म्हणजे एक झाला नऊशे नव्याण्णव वाला, दुसरा झाला ज्यामध्ये बांगड्या आणि रत्न तुम्ही ॲड करून घेऊ शकता, आणि हा झाला ज्यामध्ये बांगड्या, रत्न, मोतीशंख, मोती, पवळा, लघु नारळ सगळं येणार आहे, पोटली पण येणार आहे. असा पद्धतीचा हा झाला फुल सेट. ठीक आहे. आता हा सेट आहे, याची पण प्राइस खूप कमी आहे. याच्यावर सुद्धा पंचवीस ते तीस टक्के ऑफर चालू आहे. त्यानंतर आपला जो आहे संपूर्ण सेट, संपूर्ण सेट जो आहे तो संपूर्ण सेट म्हणजे काय, तर फुल सेट तुमचा जो आहे तो तसाच राहणार आहे. बघा, हे आहे, आहे धनलक्ष्मी कुंचम, सुंदर असं धनलक्ष्मी कुंचम फुल सेट हा असणार आहे. हा फुल सेट जो आहे यामध्ये धनलक्ष्मी कुंचम आलं, तुमच्या बांगड्या आल्या, पोटलीत सगळं साहित्य आलं. ठीक आहे, आता हे रत्न आणि बांगड्या हे सगळं मी बाजूला ठेवते. संपूर्ण सेटमध्ये तुम्हाला विष्णू चिन्ह पण मिळणार आहे. संपूर्ण सेट जो आहे त्यामध्ये तुम्हाला विष्णू चिन्ह पण मिळणार आहे आणि गजांत लक्ष्मीच्या दोन जोडी, दोन जोडी गजांत लक्ष्मी सुद्धा तुम्हाला त्यामध्ये मिळणार आहे. ठीक आहे, म्हणजे ॲडिशनल संपूर्ण सेटमध्ये काय आहे तर गजांत लक्ष्मी आणि विष्णू चिन्ह. आता हे खाली ठेवते मी, म्हणजे पूर्ण जो सेट आहे त्यामध्ये गजांत लक्ष्मी आणि विष्णू चिन्ह. तर मी आता तुम्हाला संपूर्ण सेट बनवून दाखवते जो सुद्धा अवेलेबल आहे. म्हणजे बघा, चार प्रकारचे सेट आपल्याकडे झाले. तर हा झाला बॉक्स. ठीक आहे, यामध्ये सगळ्यात आधी वस्त्र, पूजा करण्यासाठी तुम्हाला पुस्तक, त्याचनंतर कुंचम सेवा करण्यासाठी प्लेट, कुंचम सेवा म्हणजे कुंचम स्वतः कुंचम, त्याचनंतर तुम्हाला मिळणार आहे पोटलीतलं साहित्य. आता पोटलीमध्ये साहित्य काय काय असणार आहे बघा, मी आधी पोटली टाकते मग तुम्हाला दाखवते की काय काय साहित्य असणार आहे. हे बघा, पहिली झाली मग पोटली, इथे आपण टाकूया पोटली. त्यामध्ये जाणार आहे एक लाल कवडी, लक्ष्मी कवडी ज्याला म्हणतात, पितळी श्रीयंत्र आणि गणपती लक्ष्मी कॉइन्स पाच असणार आहेत, पिवळ्या कवड्या ह्या पाच असणार आहेत, सिल्वर आणि गोल्डन फुलं दोन दोन असणार आहेत, म्हणजे टोटल चार झाले. त्यानंतर पाच गोमती चक्र असणार आहेत, त्यानंतर पा पाच ते सहा गुंजा असणार आहे, त्यानंतर पाच कमळगट्टा असणार आहे, त्यानंतर पाच लघु नारळ असणार आहे, त्यानंतर एक मोठा असा मोती शंख तुम्हाला असणार आहे, मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला मोती, अखंड असा मोती, नॅचरल मोती तुम्हाला मिळणार आहे पूजेसाठी, जे माता लक्ष्मीच्या कुंचम सेवेसाठी लागतंच लागतं. त्याचनंतर असा मोठ्या आकारातला पोवळा तुम्हाला मिळणार आहे. आपल्याकडचा पोवळा सुद्धा बघा तुम्ही, किती सुंदर मोठा अशा आकारातला पोवळा आपल्याकडे अवेलेबल आहे. बघा, सुंदर असा पोवळा तुम्हाला मिळणार आहे. त्याचनंतर तुम्हाला मिळणार आहे बांगड्या, प्रॉपर डबीमध्ये मिळणार आहे, म्हणजे फुटण्याची तुटण्याची अजिबात टेन्शन नाही, त्यामुळे तुम्हाला डबीमध्ये बांगड्या पण मिळणार आहे. सुंदर असे पंचरत्न तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, त्याचनंतर तुम्हाला मिळणार आहे एक विष्णू चिन्ह, ज्याची सुद्धा तुम्ही पूजा कुंचम सेवेमध्ये करू शकता. असं विष्णू चिन्ह तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता. आणि गजांत लक्ष्मी स्वरूपात तुम्हाला पूजा करण्यासाठी गजांत लक्ष्मीची जोडी तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. म्हणजे हा संपूर्ण सेट एक झाला, ज्यामध्ये संपूर्ण फुल कुंचम सेट, विष्णू चिन्ह, गजांत लक्ष्मी जोडी ही अखंड एक सेट झाला, हा संपूर्ण सेट झाला. विदाऊट लक्ष विदाऊट गजांत लक्ष्मी आणि विष्णू चिन्ह हा फुल सेट झाला. त्यानंतर विथ बांगड्या आणि रत्न हा बांगड्या आणि रत्नाबरोबरचा सेट झाला. विदाऊट बांगड्या आणि रत्नाचा नऊशे नव्याण्णवचा सेट झाला. त्यामुळे अजिबात कन्फ्यूज होऊ नका. चारही कुंचमच्या बद्दलची माहिती तुम्ही वर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर जर का विचारली तर तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्हाला जसा सेट हवा आहे तसा तुम्ही तुमच्या प्रकारे घेऊ शकता. तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही तुमचा स्वतःचा ऑर्डर करू शकता. त्यामुळे लवकरात लवकर ऑर्डर करा. महाशिवरात्रीच्या दिवशी मी तुम्हाला आवर्जून म्हणजे माझी इच्छा अशी प्रकट करेल की ह्या महाशिवरात्रीला आवर्जून तुम्ही धनलक्ष्मी कुंचम सेवा ही कराच, कारण महाशिवरात्री हा मोठा असा पर्व असतो ज्या दिवशी आपल्या मनातल्या इच्छा आपण पूर्ण करण्यासाठी महादेवांसमोर दुर्गा माता म्हणजे आपली दुर्गा शक्ती पार्वती मातेसमोर आपण लक्ष्मी स्वरूपाची सुद्धा तिची पूजा करू शकतो. त्यामुळे नक्कीच शुभ दिवसांना कधीही सोडायचं नाही. मग तिथे अगदी गुरुपुष्यामृत योग असू दे, तिथे अगदी साधा दिवस साधा शुक्रवार असू दे, तिथे अगदी पाडव्याचा दिवस असू दे, तिथे कोणताही दिवस असू, मी तुम्हाला सांगते गुढीपाडव्याच्या दिवशी, स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही नक्कीही सेवा करा. तुम्हाला आयुष्यात असे सुंदर बदल झालेले दिसतील ना की तुम्हाला स्वतः जाणवेल की घरात पॉझिटिव्हिटी वाढलेली आहे, घरात इच्छा आपली जी आहे किंवा आकांक्षा जी आहे आपली ती वाढलेली आहे, त्याचबरोबर लोकांमध्ये प्रसन्नता वाढलेली आहे, घरातलं वातावरणही सुंदर झालेलं आहे, सगळ्या गोष्टी खूप छान पद्धतीने होत आहे. अशा पद्धतीने तुम्ही ते करू शकता. आता ह्या धनलक्ष्मी कुंचम सेट बरोबर भरपूर ताईंच्या म्हणजे विनंती आहे की आम्हाला माता लक्ष्मी कोल्हापूर आई महालक्ष्मीचा असा छोटा फोटो तुम्ही द्या. तर बऱ्याच ताई धनलक्ष्मी कुंचम सेटची सेवा करण्यासाठी हा फोटो सुद्धा बरोबर मागतात. तर हा फोटो सुद्धा आहे, तुम्ही हा सुद्धा फोटो त्याच्याबरोबर घेऊ शकता. हा फोटो जो आहे तो ह्याच्याबरोबर धनलक्ष्मी कुंचमची सेवा करण्यासाठी हा फोटो तुम्ही नक्कीच घेऊ शकता. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही तुमचं धनलक्ष्मी कुंचमचा सेट ऑर्डर करा आणि त्याचबरोबर सेवा करण्यासाठी तुम्ही माता लक्ष्मीचा फोटो सुद्धा घेऊ शकता. कारण आपल्या समोर माता लक्ष्मी, माता आईची, लक्ष्मी मातेची स्वरूप, मूर्ती स्वरूप किंवा फोटो स्वरूप समोर दिसायला हवी, तेव्हाच आपण आपल्या मनातल्या भावना, इच्छा, आकांक्षा तिला सांगू शकतो, तिच्याशी बोलू शकतो आणि तिला सांगून आपण आपल्या इच्छा प्रकट करू शकतो. त्यामुळे आपल्या समोर कधीही एखादा फोटो म्हणा किंवा मूर्ती म्हणा ही नक्कीच असावी. त्यामुळे चला सगळ्यांनी लवकरात लवकर वर दिलेल्या नंबरवर आत्ता ऑर्डर करायचा आहे आणि तुमचं कुंचम सेट, सुंदर असा फोटो लगेच मागून घ्यायचा आहे, कारण असे सुंदर सुंदर ऑफर्स लवकर येत नाही आणि आले तर राहत नाही. कारण खरंच तुम्ही ताई लोकं अगदी तुटून पडतात, कारण त्यासाठी एवढा प्रतिसादच सुंदर येतो की आपल्याला आपल्या कुंचमला इतका छान प्रतिसाद येतो, कारण आपल्या कुंचमची जी क्वालिटी आहे ती एकदम अप्रतिम बेस्ट आहे, उत्तम क्वालिटी आहे, बेस्ट क्वालिटी आहे आणि अशी क्वालिटी तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. ही कुठल्याही प्रकारची साधी नाही, पारंपरिक पद्धतीने बनवलेलं हे कुंचम आहे. त्यामुळे तुम्ही आपली ऑर्डर लवकरात लवकर प्लेस करा आणि मला जेवढा लवकर होईल कॉल करून तुम्ही तुमचं ऑर्डर बुक करून घ्या. तर भेटूया चला परत आपल्या अशाच चॅनलवर. सुंदर सुंदर माहितीपूर्वक व्हिडिओज मिळत असतात, बनवत असते मी, तुम्हाला पोहोचवण्याचा प्रयत्न करते. आणि असेच व्हिडिओ कायमस्वरूपी बघण्यासाठी त्या सबस्क्राईबला क्लिक करून घ्या, म्हणजे येत्या पुढच्या व्हिडिओजची माहितीसुद्धा तुम्हाला मिळत राहील आणि तुम्ही त्याचा पुरेपूर फायदा घेऊ शकाल. एकही व्हिडिओ चुकणार नाही, एकही लाईव्ह चुकणार नाही आणि तुम्ही सगळ्या गोष्टींपर्यंत पोहोचू शकाल. तर चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.